एक गाव होतं. त्या गावामध्ये अनेक कुटुंब राहत होते. त्यामधील दोन कुटुंब काही अंतरावर राहत होते. त्या दोन्ही कुटुंबातील दोन व्यक्तींची खूप मैत्री झाली. मैत्री झाल्याने ते फिरायला कुठेही एकत्र जात होते. त्यामधील पहिला मित्र होता तो प्रामाणिक होता. त्याला कोणतीही गोष्ट चुकीची केलेली आवडत नसे. दुसरा होता त्याला प्रामाणिकपणा आवडत नव्हता. चुकीच्या गोष्टी घडल्या तरी तो चांगला म्हणायचा. परंतु एकमेकांची मैत्री घट्ट झाली होती. एकदा ते बाहेरगावी फिरायला गेले. फिरायला गेल्यानंतर त्यांना रस्त्यात सोन्याचा हार सापडला. हार सापडल्यानंतर पहिला मित्र बोलला की हा हार ज्याचा आहे त्याला आपण देऊन टाकू. दुसरा मित्र मित्र बोलला की नाही, आपण हा हार विकून आपल्याला खूप पैसे येतील आणि त्या पैशांचा आपल्यासाठी वापर करू, असं दुसऱ्याचं मत होतं. परंतु पहिला होतं त्याला बिलकुल हे आवडलं नाही. दोघांमध्ये वाद झाला. वाद झाल्यामुळे जो सोन्याचा हार होता तो त्या व्यक्तीला त्या दोघांनी परत केला. पहिल्या मित्राला हार परत केल्याचा खूप समाधान वाटलं, परंतु दुसरा होता त्याला पहिल्या मित्राविषयी खूप राग आला. तुझ्यामुळे तो हा हार परत केला, त्याच्यामुळे तो त्याच्यावर रागावला व दोघांमध्ये सतत वाद होऊ लागले. पहिला होता त्याचा खूप प्रामाणिकपणा पाहून त्याला देव प्रसन्न झाला. देव म्हणाला, तुला माझ्याकडून काय पाहिजे? पहिला मित्र म्हणाला, मला काही वस्तू नको. तुमच्याकडून मला फक्त ज्या वाईट गोष्टी ऐकायला येतात त्या वाईट गोष्टी ऐकायला येऊ नये म्हणून माझा एक कान आहे तो कान बहिरा करावा, हीच माझी अपेक्षा आहे. एका कानाने मी चांगलं ऐकून ऐकू शकेल म्हणून माझा एक कान आहे तो बहिरा करा. देव आशीर्वाद देतो आणि त्याचा कान बहिरा होतो. देव दुसऱ्या मित्राकडे गेला. ते दुसऱ्या मित्राला म्हणाला, मी तुझ्या पहिल्या मित्राकडे जाऊन आलो. त्याला खूप काही मी दिलं आहे. आता तुला काय पाहिजे माझ्याकडनं? जे मागायचं ते मागून घे. दुसरा मित्र विचार करतो की पहिल्या मित्राने काय मागितलं असेल, किती मोठी वस्तू मागितली असेल, त्याच्या दुप्पट मला वस्तू भेटायला पाहिजे.
असा तो विचार करतो. विचार करून झाल्यानंतर सांगतो की माझ्या पहिल्या मित्राला जे काही दिलं त्याच्या दुप्पट मला द्यावं, हीच माझी अपेक्षा आहे. देव परत विचारतो, तुला आणखी काय हवं आहे? तो बोलतो की मला काही नाही, फक्त त्याने जे घेतले त्याच्या दुप्पट मला द्यावे ही माझी विनंती आहे. आणि देव आशीर्वाद देतो. आशीर्वाद दिल्यानंतर त्याचे दोन्ही कान बहिरे होतात आणि नंतर त्याला कळतं की माझ्या मित्राचा एक कान बहिरा झाला आहे तर माझे दोन्ही कान बहिरे झालेत, म्हणून तो खूप रडतो. परंतु देव आशीर्वाद देऊन निघून गेलेला असतो आणि त्याचे कायमचे दोन्ही कान बहिरे होऊन जातात. तात्पर्य, कोणत्याही गोष्टीचा अतिलोभ नसावा.